नाटे आंबोळगड यशवंतगड परिसरामध्ये सर्रास आता बिबट्याचं दर्शन घडू लागले. बरेच जण सांगतात की एक मादी बिबटा आणि दोन त्याची पिल्लं या भागात मुक्तपणे संचार करतायत. तर तुम्ही या मार्गाने जात असाल तर कृपया रात्रीच्या वेळी शक्यतो टू व्हीलर टाळा, फोर व्हीलरने प्रवास करा आणि दक्षता घ्या. आमच्या मित्रांनी हे थांबून चित्रीकरण केलं होतं, ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
हो काय?
हा, आता घे, आता घे, आता घे, आता घे.
घे.
काय ते तोंडात हा वाटतं काहीतरी या.
हा, दिसता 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 दिसता
नाही नाही, तोंडात नाही काय.
घे घे, व्हिडिओ झाले ना, घे.
दिसता येऊ काय दिसता.
लो लो बाजू.
हो का, दिसता दिसता.
मजबूत आहे एकदम.
हा,
दिसता ना, दिसता ना.
पिंजऱ्यात जाता काय हो?
दिसता दिसता.
काच वर घे.
गेलो गेलो, आता नाही दिसणार.
थांब, येत येत पुढे, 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 पुढे.
छे.
असं चाल परी हे बघ, हे बघ,
हो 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 हो.
अबो.
घे, हय घे, आता घे, आता घे, आता
आता की आता चांगलो.
हो बघा, व्हिडिओ दिलो काय?
घे. इलो घे, क्लिअर फोटो एक घे ना, फोटो घे चांगलो.
हा.